नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज गणपतीचं आगमन होणार आहे आपल्या घरी आणि थोडीशी मम्मीची तब्येत बरी नाही आहे. आज दोन म्हणजे स्पेशल आहेत. एक गणपतीचं आगमन होणार आहे घरी आणि मम्मीचा बर्थडेसुद्धा आहे. आणि मम्मी बनवत आहे जेवण, वरण. ही कुठली भाजी?
वाटाणा बटाटा.
वटाणा बटाट्याची भाजी आणि ते भात ठेवलेलं आहे.
आज सगळे कुटुंब एकत्र येतं आमचं.
आणि आतमध्ये तयारी चाललेली आहे गणपतीची. आणि हिचं बघा काय करतेस तू. Thank you. अजून टूथपिक दिलेली आहे. चल सजावट थोडंसं साधंच केलेलं आहे कारण मम्मीची तब्येत बरी नाही आहे. आणि हिचं बघा त्या फुलाच्या मधनं काय चाललंय. आद्या बस नाही का जागी, नाही तर आंघोळीला चल.
कुठे गेले का तिथं काड्या?
ठेवली बघा तिनं मला दिली. यायचं आता सगळं काढलेलं आहे, पाट काढलेला आहे.
सगळं न्यायचं की आत.
गौरी आणि हे दिवे.
आजू आंघोळ करायची आता. सगळे गेलेत गणपती आणायला. मी तयारी करून ठेवली बाहेर सगळं आरतीचं ताट वगैरे. आणि तब्येत जरा खूपच डाऊन आहे, ताप घसा वगैरे खूप जाम ह्या वातावरणाने. तरी त्यातूनच गोळी घेऊन आपलं काम केलं कारण बाप्पा येणार आहेत. ती खुशी वेगळीच आहे मला, माझ्या फॅमिलीलाच पूर्ण. बघू शकता कसं चेहरा वगैरे झाला. चला तर मग बाप्पा आल्यावरती तुम्हाला दाखवते. आणि आधू पण गेली आहे आवडीनवडीनं, तिला कळत नाही तरी पण गणपती बाप्पा येणार आहेत आणि म्हणजे बाप्पा झोपलेत. चला मी थोडीशी रेडी होते ते येईपर्यंत. मी अशी काय रेडी झाली ड्रेस. आणि आज माझा बर्थडे पण आहे. माझ्या बर्थडे दिवशीच गणपती बाप्पा येत आहेत. सो हे बघ, आता हे येतील सगळे, आमची पूर्ण फॅमिली येणार सगळे. तुम्ही बघू शकता तेव्हा.
इतकं बरं नाही ना, तरी पण उठून सगळं केलंय. चला तर आता जस्ट फोन आला की आम्ही येतोय म्हणून, बघू आलेत का. आले आले. तर आणि आमच्या बाप्पाचे आगमन झालेले आहे. गणपती बाप्पा तोंडावरचं काढ ना बाप्पांच्या.
मोरया. नाही का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
यावर या. हे बघा पिल्लू माझं गेलेलं, हे पण पिल्लू गेलेलं. आणि सगळे कुठे आहेत?
हा याच्यात मागला.
येतात माझ्या मग.
हे बघा बाप्पा आले घरी. या वर या. हा टोच काढा,
चप्पल का
तोच तिकडे काढ, तिकडे काढ, तिकडे काढ, त्या साईडला.
असू दे, काढू दे, काढा, मी ठेवते. चला आता बापांची पूजा करून आतमध्ये घेऊया.
मोरया. थांबले वाढत बघ. चप्पल तिकडे काढू दे, इथे काढू.
तिथंच राहू दे कोपऱ्यावर.
इथं राहू दे. इथं उभं राहा नवनी.
दादा
आजूला मध्ये घे उभी.
दादा देव. अरे अरे नको काय हात नाही लागत.
थांब एक मिनिट.
नाही, हलका आहे.
मी तो उभा राहू.
हा इकडे बघ, इकडे बघ, हे बघ इकडे बघ.
नवनीत असा पकड गणपती बाप्पाला, असा पकड, दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे.
हा
थांब द्यायचं, थांब.
हा.
आदू इकडे बघ, आदू
ए पिलू हे बघ.
आदू आदू ये पिलू इकडे बघ, कॅमेरा इकडे.
कॅमेऱ्याकडे बघ, काकाकडे.
स्माइल स्माइल.
अदू येते तुला.
हे हलू नका, तसं उभं राहा.
काकांकडे बघ.
इकडे बघ.
Smile smile smile. ए इकडे बघ. थांब, घरात गेल्यानंतर घ्यायचं.
हम्म.
ओ
चला तू.
करते थांब.
चला इकडे बघ. चला स्माइल द्या. ए इकडे बघ ना
तिकडं बघ, तिकडं बघ काकांकडे.
माणसं इकडे.
करते.
तोंड जरा. इकडे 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 इकडे.
इथं बघ काकांकडे.
ए हात काढ. छी.
हात काढ, हात काढ.
ते द्यायला लागलं. बघ इकडे.
स्माइल दे, स्माइल दे.
हात फोल्ड कर.
हात फोड.
आधी इकडे बघ.
टाकायचे.
हा.
झालं?
थांबा इकडे.
एकच मिनिट थांबा, मी एवढं करते म्हणजे मी साईडला होते.
मम्मी मी करते.
तू सगळं कर.
तर काय करणार आहेस?
ए तो बरोबर चला तू वळती आजो इकडे बघ.
थांब थांब,
या इकडे या.
इकडे ये, इकडे ये, इथं थांब चल. धर. आईकडं. हा. आई सगळं फास्ट.
हा, देव.
नमस्कार करा.
दीदीला म्हणावं इकडे बघा.
नमस्कार. दादा वाघ खाली.
हा, व्हेरी गुड.
चला आता बास, आता आत घेऊया. तुम्ही आत जावा. जावा.
आत गेल्यानंतर, आत गेल्यानंतर.
आता आत या.
इकडे इकडे इथं दाखवते.
वाजवा. वाजवा.
हं.
हा, व्हेरी गुड.
या.
वा वा.
ठेवा.
थांब थांब. ते हे काढ वरचं. हे गणपती, अगो ते काढशी बेडशीट गणपती बाप्पांच्या वरचं.
काय काय झालं, काय झालं? इकडे सोडा भाऊ, काय झालं?
इकडे.
सोड. काय डोळ्यात गेलं काय?
गेलं.
निशा मामी नाही ना?
तिला उचलून घे. हा. जा बाबा.
कशाला मारायचं?
आदूला पण मारणार, आदूला पण मारायचं. त्यांना मार.
इकडे मारू, आईला मारायचं.
आईला मारायचं कशाला?
अरे वा.
कोपऱ्यानं मारते.
ओ मामा, आज गणपतीला
मम्मा मारते तुला?
आईला बाबा आईला मारते.
मग तिला मारायलाच लागते, त्याशिवाय ती वाटतच नाही.
ए, टीव्ही नाही चालू करायचं, चला आरती करायला जायचंय.
चला आरती करूया.
चला आरती करायला लवकर.
चला आरती करूया, चला आरती करूया, चला टाळ्या वाजवूया.
हो, काय करूया? काय करायचं?
इथं ईशा.
आरती. तुम्ही थांबा इथं पुढे, मी मागे थांबतो.
तुम्ही जावा सगळे, मी पण.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती दर्शन.
तर ही आहे माझी काकी. काकी वाढत आहे जेवण.
आणि वरचं पण दाखव आमचं काय चाललंय दोघींचं.
आणि बघा, ही आहे आई. <laughs> आणि एक जण चपात्या लाटतात, एक जण चपाती भाजते.
मी करते. नवनीत बघ.
आणि नवनीत बघा,
हाय.
इथं आहेत काका, आध्या, बाबा, पप्पा, सगळेजण टीव्हीमध्ये गुंग आहेत.
असंच कर पोर्ट्रेटमध्ये मोबाईल असं पोर्ट्रेटमध्ये
आणि हिचा मोबाईल चाललाय चालू.
टच करून द्या.
गणपतीला नैवेद्य सुद्धा वाढलेला आहे, बघू शकता. खीर, गव्हाची खीर, भात, वरण, बटाटा वाटाण्याची भाजी आणि चपाती. आणि गणपती बा खूप छान वाटतं गणपती घरात आल्यावर, सगळीजण एकत्र येतात. नवनीत, तुझं काय चाललंय?
काय?
काय चाललंय म्हणलं?
काय नाही.
करतील का चपात्या? हो तेच की.
चला सगळीजण जेवायला चला नवनीत.
नाही नाही नाही, पोलीस स्टेशनला दाखवायला साहेबाला.
हो. चला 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 चला.
नाही नाही नाही, पोलीस स्टेशनला फोन करून विचारायचं असं असं लग्न केलं या.
नवनीत
आपण विचारू की साहेबाला.
चला
यायला लागतं सांगायला.
यायला लागतंय.
जेवा.
थांबा जरा, त्या साहेबाला शिंदेला घेऊ कॉन्फरन्स वरती.
तुला भाजी नको.
तुम्ही बघितलं नाही तिला व्यवस्थित.
मोरया.
ती काय करते तुम्ही पहा ना.
अगं, वाऱ्यामुळे कागद कसा उडतोय बघ, किती छान दिसतंय.
हा, आता जेमिनी बघा ही काय करते. हिचं नाव आदो आहे, हे काय करते सांगा.
मोरया.
मोरया.
हे का तुला?
हा मुलगा खूप आनंदी दिसत आहे. तो खुर्ची उचलून टेडी बेअरला फिरवत आहे.
मुलगा नाहीये जेमिनी, मुलगा नाहीये, ती मुलगी आहे.
बरोबर, ती मुलगी आहे. ती टेडी बेअरला फिरवत आहे आणि खूप आनंदी दिसत आहे.
हो हो, ती खूप दंगा करते, तिला काय काय करायला पाहिजे?
शांत व्हायला.
नीट इश्यू आहे थोडासा.
मला असं वाटतं तिला आता थोडा वेळ शांत बसायला सांगा. तिला एखादं पुस्तक वाचू किंवा गाणी ऐकवा.
तुम्ही
काय बोलू नका.
आणि कागद देऊन चित्र काढायलाही सांगू शकता.
ती ऐकत नाही आमचं, तुम्हीच काहीतरी तिला सांगा. हे जेमिनी बघ, हे काय म्हणते.
बोल त्यांच्यावर.
जेवला का?
ती काय म्हणते, ती बोलते काय तुम्हाला कळतंय का जेमिनी?
दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत आहात.
पुन्हा पुन्हा बघा, नेटवर्क जरा इश्यू होतोय, हे कर.
वायफाय आहे ना तुला?
हे बाबा, जेमिनी बोलते, जेमिनी आली त्यात. जेमिनी आली.
केलं.
बस दादा बोलो. अरे दादा ये म्हण.
फोटो आलाय चांगला.
मस्त आला.
सगळे झालं.
क्वालिटी आलाय.
ते आपण त्याशी एक टाकला होता नाही, तो बसून झाला एकदम. त्यात एक फोटो काढतो कारण बॅकग्राऊंड कसे असतं.
आता हिला चक्कर आली. आता काकांचा फोटो होईल ना, हिला चक्कर आली.
डोळ्याला लागेल.
आद्या डोळ्याला लागल.
Happy birthday to you. Happy birthday dear Gauri. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Kaki.
Happy birthday to you. चला.
तुझा केलं फोटो.
मला पाहिजे.
मराठीत आणलं का?
नाही.
आदू बघा.
आदू बघा.
ही पोरगी बघा.
चांगलं आहे का? रसमलाई.
हे पाहिजे.
भैया.
आहे ना.
दादा दाखवूया आमचा.
एकदा घट्ट
दादा काय बघत नाही आमचा. दादा आता बिझी आहे.
300 रुपये.
आजो तुला देऊ?
300 रुपये.
जरासच दे, जरासच दे तिला. केवढं
हेच घे, तुझंच घे.
तिचंच दे तिला.
थोडसा अवनी.
सांगू शकत नाही. तुम्ही आमच्या प्रश्नाचे वेळेत उत्तर देत नाही.
मला क्षमस्व, पण मला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत आहे. मी तुम्हाला कशी मदत करू शकेन?
मला माझ्या मुलाबद्दल थोडी माहिती पाहिजे आहे.
हम्म.
माझ्या मुलाचा हात पाहू शकता? हात दाखव.
मशीन असणार काहीतरी तिथे.
भविष्यवाणी.
ते रिप्लाय येत असेल ना त्यांना खालती, मग ते वाचून बोलत असतील.
गणपती थांब ना. जेमिनी, तुम्ही आहात काय?
काहीतरी असणार.
मी इथेच आहे. तुम्ही मला विचारू इच्छिता का?
जेमिनी, माझ्या मुलाचा हात बघून जरा भविष्य सांगाल काय?
मला माफ करा, मी भविष्य सांगू शकत नाही. पण तुमच्या मुलाबद्दल जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. तो किती वर्षांचा आहे?
तुम्ही थोडा तुम्ही थोडा प्रयत्न करा हे.
त्याला काय?
तुम्ही थोडा प्रयत्न करा, हात बघून थोडं सांगायच्या बद्दल.
मला माफ करा, मी भविष्य सांगू शकत नाही. पण तुमच्या मुलाबद्दल जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. तो किती वर्षांचा आहे? त्याला काय करायला आवडते?
त्याला खेळायला आवडते. त्याचं वय आहे, नाही, वय तुम्ही सांगा, मी तुम्हाला जन्मतारीख सांगतो.
मला माफ करा, मी भविष्य सांगू शकत नाही. पण तुमच्या मुलाबद्दल जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. त्याची जन्मतारीख काय आहे?
चालेल.
त्याला काय करायला आवडते?
त्याची जन्मतारीख 15/10/15 आहे.
काय?
मला माफ करा, मी भविष्य सांगू शकत नाही. पण तुमच्या मुलाबद्दल जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल.
त्याला मी हात दाखवतो जरा, गणते मागा पुढं होतं त्याचं.
त्याची जन्मतारीख काय आहे?
जेमिनी, तुम्ही जरा गंडायला लागले आता.
मम्मा नाही, मम्मा नाही, दीदी आहे, दीदी आहे.
तर बरा, जेमिनी, जेवला काय तुम्ही?
हो, देते की, थांब. असली लय बाई पोरगं वाढ आहे. आत्या, तुला देऊन टाकतो कोणाला तर.
वाव, त्याला जेवण आवडले हे ऐकून खूप आनंद झाला. तुम्ही त्याला काय खायला दिले?
जेमिनी, जरा तुम्ही आज घेतली की काय जरा?
रेंज प्रॉब्लेम असेल है ना?
आतापर्यंतच्या गप्पांसाठी धन्यवाद.
नेटवर्कचा प्रॉब्लेम.
तुमच्या मुलासोबत गप्पा मारण्यात खूप मजा आली.
तो म्हणला जा, मला तुझ्याबरोबर बोलायचंच नाही.
जेमिनी रागावले.
चांगले हवे.
जेमिनी, तुम्ही रागवला आमच्यावर.
लवकरच पुन्हा भेटू. तो खूप आनंदी दिसत आहे. त्याला काय करायला आवडते?
त्याला खेळायला आवडते.
ड्रॉइंग.
त्याला ड्रॉइंग करायला आवडते.
तुमच्या.
शाळेत जायला आवडतं.
शाळेत झालं नाही होत.
वा, तुमच्या मुलाला चित्र काढायला आवडते हे ऐकून खूप छान वाटले. तो खूप छान चित्र काढत असेल. तो आता काय करत आहे?
तो आता उभा राहिला आहे. मला त्याच्या दाताबद्दल तुम्ही सांगा, त्याच्या दातासाठी मी काय ट्रीटमेंट घेऊ, उपाय करू? त्याचे दात असे बाहेर आलेले आहेत.
व्हिडिओमध्ये तुमच्या मुलाचे दात थोडेसे बाहेर आलेले दिसत आहेत. तुम्ही दंतवैद्याचा सल्ला घ्यावा. ते योग्य उपचार सुचवू शकतील. तो आता खूप आनंदी दिसत आहे. तो आता काय करत आहे?
तो आता उभा आहे. त्याला आता भूक लागली आहे.
मी जेवले जरा गणपती जायनंतर पूजा.
जेमिनी, त्याला भूक लागली, त्याला जेवण देऊ शकता काय तुम्ही?
व्हिडिओमध्ये तो मुलगा खूप आनंदी दिसत आहे. तो आता काय करत आहे?
जेमिनी गणतोय.
तर परी लावते देवाला दिवा, गणपती बाप्पांना. हे बघा गणपती बाप्पा आमचे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.
भीती वाटायला
सगळे गणपती सेमच असतात असं काही नसतं, पण एक आपली आवड, अशी मूर्ती हवी आणि तशी मूर्ती हवी. स्वामींच्या रूपात मूर्ती आहे. हे बघा
लागला.
लागले तिकडं खाली ठेव. कालपासून माझी तब्येत थोडी डाऊन होती आणि आता परीची पण जरा काल रात्रीपासूनच म्हणाले, परी तसं नसतं करायचं, रात्रीपासूनच म्हणाले.
माझी थोडी
तब्येत मला डाऊन वाटते, घसा वगैरे दुखतोय आणि आता खरंच तिला जाम झाले. सकाळी पण तिला मी गोळी दिली, आत्ता पण गोळी दिली. आणि सगळे 5:30 वाजता गेले घरी. निशा, भाऊ आमचे आणि मामा मामी सगळे गेले आणि नवनीत.
छान वाटलं.
मस्त वाटलं, सगळे एकत्र आले मस्त.
जेमिनी.
आणि जेमिनीचं मजा तुम्ही बघितलीच असेल. असं काहीतरी सगळे एकत्र आले की वेगळीच धमाल वगैरे असते. आम्ही रक्षाबंधनला सगळे एकत्र होतो, पण गडबड असल्यामुळे मी ओळखच करून देता नाही आली. परीने तुम्हाला दाखवलंच असेल काका काकी. सगळ्यांचीच तब्येत डाऊन आहे. निशाची पण आमच्या तब्येत डाऊन होती, आता परीची पण आणि माझी पण. मी थोडीशी आता झाले, मग अशी मी आता सकाळपासून आता मी तिसरी गोळी घेतली.
तेव्हा कुठं मला जरा असं आता बरं वाटतंय. आणि माझा केक पण कट केला, सगळे असतानाच बर्थडे सेलिब्रेशन केलं. आणि आता दिवाबत्ती झाली, आता एक थोड्या वेळातच आरती वगैरे करून घेणार. आणि सकाळी कसं हे कामं त्यांच्या कामानिमित्त ते सकाळी लवकर जातात आणि परीला पण शाळेला जायचं असतं, त्याच्यामुळं सकाळची आरती शक्यतो नाही करत. पूजा वगैरे करून, प्रार्थना करून नैवेद्य वगैरे मी दाखवते रोज. आणि संध्याकाळची आरती आम्ही सगळे करत असतो. आणि घरामध्ये गणपती बाप्पा आल्यावरती वेगळंच एक वातावरण असतं, पॉझिटिव्हिटी येते. आणि त्यात बर्थडे. आणि परीचा लुक तुम्हाला कसा वाटला?
मजा झाली. म्हणजे सांगू का,
स्कर्ट आणि टॉप.
गणपती घ्यायला गेलेले होते आणि तिथे एक काका आलेत, म्हणजे पप्पांच्या एवढे असतील वयाचे, त्यांच्यापेक्षा जरा वयस्कर. त्यांना वाटलं हा जो गणपती आहे तो त्यांचा आहे, त्यांचा पण स्वामी समर्थांचाच होता.
होय.
तीन प्रकारचे होते ना गणपती, एक असा होता आपला आपला असा आहे असा आणि एक असा होता, त्यांचा असा होता.
मग
त्यांना वाटलं ही मूर्ती आहे.
मग
मग तिथं ते टॅग होते, मग त्याच्यावर नाव चंद्रकांत बामणे, आध्या बामणे होतं.
आणि गरमच खूप होते, तरी बऱ्यापैकी पावसाने उघडीप दिली आहे. आणि मगाशी सगळे गेलीत निशा वगैरे, आणि पाऊस जो चालू झाला तो बारीक बारीक चालूच आहे. जाऊ नका म्हणणार होते, पण नवनीची उद्या एक्झाम आहे ना, त्याच्यामुळं त्याचा काहीतरी अभ्यास घ्यावा लागणार म्हणून गेले.
तिने आणा पाहिजे होता इथं अभ्यास.
दुपारपासून बसून काढलं. ह्या लोकांनी अभ्यास केला असता तर चाललं असतं. गोळी खाल्लं बरं वाटलं ना जरा,
बरोबर.
घसा जाम आहे तिचा.
मस्त एकदम हे.
आणि हा ड्रेस बघा माझा कसा वाटला.
मम्मा मला कॅटवॉक येतो. हा गळा बघा किती सुंदर असा.
आणि हा बघा, हा परीचा स्कर्ट आणि टॉप
ॲक्च्युली हा टॉप जीन्सवरचा आहे.
मस्त वाटतो ना, पण मला लय गरम व्हायला लागले.
मला बसल हा, मला बसल हा, मला बसल हा, बसणार.
सकाळपासून घातलाय, आता लगेच परीमध्ये मला बसल हा. एवढे ड्रेस आहे तिच्याकडे, तरी माझ्या ड्रेसवर तिची नजर जाते.
आणि तुझी माझ्या ड्रेस
मी कधी घातली तुझ्या ड्रेसवरती?
घालतेस तू.
चला आता बाप्पांचं मस्तपैकी सकाळी हे थोडंफारच तब्येत सगळी बरी नसल्यामुळं सगळं अवघड झालं. आणि सकाळी हे थोडंसं, रात्री हे सगळं केलं डेकोरेशन, आणि हे सकाळी सगळं केलं.
पिल्लू पण बाहेर आहे, पिल्लूला पण फ्रेश वगैरे करून बसवलं. हे बघा बाप्पा, बाप्पा. देव जय देव मंत्र चित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागर.
दर्शन रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरी.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगल मंगल दर्शन मात्रे मन.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना, सरळ वक्रतुंड दास रामाचा.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड त्रिनयना, दास रामाचा.